Shri Swami Samarth. Shravan महिन्याला सुरुवात झाली आहे. श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये तुम्ही कोणतेही व्रत वैकल्य करा, जप तप करा, याचं फळ निश्चित महादेव देत असतात. असंच आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी आहेत, समस्या आहेत, काही करून त्या अडचणी समस्या दूर होत नाही, धनप्राप्तीचे अनेक प्रश्न आहेत, यासोबत कोर्ट कचेऱ्याचे अनेक प्रश्न आहेत. मग आपल्याला काही उपाय करायचे आहेत. उपाय कोणते ते सांगते, ऐका. आपल्या जीवनात एखादी तुमची कोर्टामध्ये केस चालू असेल, तुमच्याकडून रिझल्ट लागत नसेल, तर तुमच्याकडून रिझल्ट मिळवण्यासाठी तुम्हाला या श्रावणी शनिवारी एक अतिशय साधा आणि प्रभावी उपाय करायचा आहे. तुम्हाला हा उपाय सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही केव्हाही करू शकतात. तुम्हाला थोडेसे अख्खे उडीद घ्यायचे आहे, त्यासोबत अक्क आपल्याला एक एक शुद्ध गाईचा तुपाचा दिवा घ्यायचा आहे, थोडं शुद्ध जल घ्यायचं आहे आणि आपल्या आजूबाजूला कुठेही पिंपळाचं वृक्ष असणार आहे तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जे शुद्ध जल नेलं होतं ते पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर थोडीशी माती उकरून जे अख्खे उडीद नेले होते ते टाकायचे आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला पिंपळाच्या वृक्षाला तीन प्रदक्षिणा मारायची आहे आणि तसंच मागं न बघता आपल्याला घरी यायचं आहे. हे केल्याने तुमची एखादी कोर्टात केस चालू असेल तर तुमच्या बाजूने त्याचा रिझल्ट लागणार आहे. खाली आणखीन काही सेवा दिली आहे. शनिदोष असेल, साडेसाती असेल, धनप्राप्तीच्या समस्या असेल, त्या सोडवण्यासाठी खाली जो त्रिकोण दिसतो त्याला टच करा आणि संपूर्ण माहिती मिळवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.